स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि इंडियन बॉडी बिल्डर्स फेडरेशन यांच्या मान्यतेनं हिराज ग्रुप यांच्या वतीनं New Kolhapur District Body Building Association यांच्या विद्यमानं हिराज श्री दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून इचलकरंजी शहरात बिल्डर्स दाखल झाले आहेत. त्यांचं आज वजन तपासणी करण्यात आली. यावेळी शंभर ते सव्वाशे बिल्डर दाखल झाले आहेत. त्यांना पाहण्यासाठी इचलकरंजी शहरातल्या बिल्डर आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ही स्पर्धा आज सायंकाळी सहा वाजता विठ्ठल रामजी शिंदे एकवीस नंबर शाळेच्या मैदानावर भव्य दिव्य पटांगणावर होणार आहेत. काल हिराज श्री दोन हजार पंचवीसच्या ट्रॉफीचं अनावरण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही स्पर्धा पाहण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा आणि इतर जिल्ह्यातून बिल्डर्स मोठ्या संख्येनं शहरात दाखल झाले आहेत. ही स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतल्या नागरिकांनी यावं असं आवाहन संयोजकांनी केलं आहे.